कसं आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरका लागली त्यामुळं त्याने त्यांनी कसं झालेलं आहे भरकटत त्यांनी दुसरा निवडणुकी जर नगरपालिकेचं तुम्ही काय तर बोला तुम्ही मार्केट कमिटीचा विषय ह्यात घ्यायचा काय संबंध नाही असं मला वाटतंय त्यांनी असं म्हटलं की जे आहेत त्यांना नव करावं आणि जे अवध कुटुंबातले जे आहे ते त्यांच्या नव्या करावं तेव्हा तुमचं काय मत प्रथमता जय जवान जय किसान मी सभापती या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की जो तुम्ही काल जे करार दाखवला आहे तो करार वैयक्तिक माझ्या नावाने नाहीच जर तो करार माझ्या वैयक्तिक जर नावाने असेल तर मी सभापतीचा राजीनामा द्यायला तयार आहे आणि जो तो करार जर वैयक्तिक माझ्या नावाने नसून दुसऱ्या नावावर जर असला तर त्यांना विचारतो तुम्ही ह्यावर काय करणार हा माझा प्रश्न आहे त्यांना त्यावर मी उत्तर दिलेच घे मी काय म्हणलेलं आहे वैयक्तिक माझ्या जर नावने जर करार असेल तर मी सभापतीचा राजीनामा द्यायला तयार आहे तो जर करार वैयक्तिक माझ्या जर नावने नसेल ना तर ते अर्ज माघार घ्यायला तयार का ते त्यांना विचारा डिपॉझिट विषयी खूप मोठी चर्चा परिस्थितीला <tum tum> नाही हा आरोप चुकीचा आहे ते जे म्हणत आहेत त्याचं पुराण्याशी आम्हाला स्पष्ट करा त्यावर पुराण्याशी स्पष्ट करा आम्हाला जर तसं म्हणतात ना पुराण्याशी स्पष्ट करा कोण घेते कोण नाही कळेल तुम्हाला खूप वेगवेगळ्या चर्चा मंगळवडा शहरामध्ये आहे की पावतीला वेगळी रक्कम आहे आणि वरून एक एक लाख रुपये किंवा अधिकृतची रक्कम घेतल्याची चर्चा आहे ज्याची कुठलीही रिक्सर पावती दिलेली नाही काय सांगा त्यांनी याबाबत पुराव्याशी स्पष्ट करावे जर तसं असेल तर आम्ही सभापतीचा राजीनामा कधी पण द्यायला तयार आहे का राजकीय दोषापोटी काय पण अफवा पसरवले जात आहेत त्या अफवांवर तुम्ही काही विश्वास ठेवू नका हे माझं स्पष्ट मत आहे निवडणूक नगरपालिकेची कसं आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरका लागली आहे त्याने हो त्यांनी कसं झालेलं आहे बरकटत त्यांनी दुसरा निवडणुकी जर नगरपालिकेच तुम्ही काहीतरी बोला तुम्ही मार्केट कमिटीचा विषय यात घ्यायचा काही संबंध नाही असं मला वाटतंय माजी सैनिक गोपीनाथ रामचंद्र माळी यांच्या गाळा जो शील आहे खूप सद्य परिस्थितीला परिस्थिती शहरात गाजत आहे त्याबद्दल सुद्धा आपल्याला काय नाही आम ऑडिट रिपोर्ट आता मी माझ्यासोबत आहे दोन हजार तेवीस चोवीस दोन हजार तेवीस चोवीस चा ऑडिट रिपोर्ट आहे माझ्याकडे त्या ऑडिट रिपोर्ट मध्ये ऑडिटरने स्पष्ट सांगितलेलं आहे आम्हाला समिती आवारात एकूण बहात्तर शॉपिंग सेंटरचे सेंटर स्वरूपात गाळे स्वरूपात उभे करून ते भाड्याने दिलेले आहेत या गाळे धारकांना प्रति प्रति गाळा प्रतिमा कमीत कमी चारशे ते कमाल दोन हजार ऐंशी एवढ्या भाडेदारांनी दिलेल्या आहेत सन दोन हजार अकरा बारा मधील बांधकाम समिती सभा सत्तावीस तीन दोन हजार बारा रोजी ठरल्याप्रमाणे सध्याच्या भाड्या दरात दुप्पट वाढ करून त्या पुढील वर्ष प्र, प्रतिवर्षी भाडे झालेला असून त्यास अनुसरून समिती भाडे आकारणी करीत आहे सध्याच्या बाजारातील गाळे भाडे दर पाहता समिती घेत असलेली भाडे अत्यंत नाममात्र आहे सबब यामध्ये त्वरित सुधारणा होऊन दर वाढवण्याची जा गरज आहे अन्यथा बाजार समिती गाड्यांचे देखरेख स्व खर्च करू शकणार नाही आणि दुसरी एक गोष्ट आहे गाळेधारकाकडील गाळे भाड्याच्या जमा पावत्या तपासत असताना बहुतांश भाड्याची रक्कम त्यांच्या सोयीनुसार बा समितीकडे भरण्याची केलेली दिसून येत दिसून येत आहे समिती जे या उत्पन्नाच्या बाबतीकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे उत्पन्नाचे स्रोत मर्यादित असताना समितीने सजग राहून कारभार करणं आवश्यक आहे या रिपो या ऑडिट दोषामुळे या ऑडिट दोषामुळे आम्हाला ती कारवाई करावी लागलेली आहे गाळा शिल करत असताना जे नियम आहे पंधरा दिवस आधी आठ दिवस आधी नोटीस द्यायला पाहिजे अशी कोणती नोटीस आम्हाला त्यांचं म्हणणं आहे की की मिळालेली नाही आणि अचानक आमचा गाळा शील केलेला आहे आणि गाळा शील केल्यामुळे जो आमचा माल आहे त्याच्यामध्ये कम्प्युटर असतील बॅटरीचे इन्व्हर्टर्स असतील असे अनेक जो माल आहे तो आमचा खराब झालेला आहे आणि आम्हाला ते आता उडू देतात काय सांगा नाही कायदेशीरपणे आम्ही बेकायदेशीर काही केलेलं नाही जे काय आहे ते लिगली कायदेशीरपणे आम्ही केलेलं आहे काय सांगता येईल नगर परिषदेची निवडणूक होते पायाखालची वाळू सारखा लागलेली आहे यावरून स्पष्ट दिसतंय त्यामुळे त्यांनी नगरपालिकेचं इलेक्शन आहे का मार्केट कमिटीचं इलेक्शन आहे त्यांना अगोदर विचारा असा माझा सल्ला आहे नाही कसं आहे माहित आहे का गाड्यांचा जो आम्ही रितसर काय ती रितसर मार्गाने केलेला आहे तुम्ही ते आम्हाला क्लिअर करा बेकायदेशीर बे जे केले ते तुम्ही सिद्ध करा मी सभापतीचा राजीनामा कधी पण द्यायला तयार आहे आणि जर हे तुम्ही सिद्ध नाही करू शकला दहा तारखेपर्यंत तर तुम्ही अर्ज माघारी घ्यायला तयार आहे का हा माझा त्यांना प्रश्न आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये असं कधी नऊ वर्षाचा प्रकरण कसं आहे माहित आहे का ते, ते, ते जे म्हणते ते बांधेव गाळेचं प्रकरण वेगळं आणि आम्ही जे केलेलं आहे के ते खोल्या जागेचं आहे आता आम्ही जी खोली जागा डी सी सी बँकेला दिलेली आहे त्यांच्यापेक्षा आम्ही जास्त दराने हे केलेलं आहे जास्त दराने खोला प्लॉट घेऊन जास्त भाडं मार्केट कमिटीला दिलेलं आहे त्यातून मार्केट कमिटी उत्पन्न वाढण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे बँकेचा करार आहे माझ्याकडे सध्या त्या बँकेचा करार नव्वद वर्षाचा करार आहे त्या बँकेच्या करारामध्ये त्यांची जवळपास पाच हजार स्क्वेअर फूट जागा त्यांना आपण दिलेली आहे डीसीस बँकेला त्यांना पाच वर्षासाठी वर्षाकाठी पन्नास पॉईंट पन्नास म्हणजे अर्धा रुपयाने आपण त्यांना जागा दिलेली आहे तरी तसं करता आता अर्धा रुपये पाच हजार गुणले अर्धा पैसा म्हणजे अडीच हजार रुपये महिना अडीच हजार रुपये वार्षिक भाडे त्यांच्याकडून आपण घेतोय पाच हजार भागिले अडीच हजार जर केलं वर्षाकाठी तर महिन्याला दोन रुपये स्क्वेअर फुट न जागा आपण त्यांना दिलेली आहे तसं आम्ही आठशे अष्ट्यात्तर स्क्वेअर फुट जी जागा आहे आठशे अष्ट्यात्तर स्क्वेअर फुट जागा आम्ही सत्तर जवळपास सत्तर रुपयाने घेतल्या मी बाकीच्या ह्याच्याप्रमाणे जा जे जागा घेतलेला आता हा बघा डीसीस बँकेचा करार आहे तो हो। डीसीस बँकेपेक्षा आम्ही जे अदा दराने ती जागा प्रति महिना घेतलेली आहे कारण ती जी जागा आहे त्या खोली जागा आहे ते बांधलेली जागा नाही ते शेवटी एक प्रश्न घेतो काय सांगाल बाजार समितीचा सा मुद्दा घेऊन विरोध मंगळवेडाची नगर परिषदेमध्ये दे, तो कुठेतरी उचलताना पुढे करताना दिसत विरोधकांना काय सांगाल माझा हाच त्यांना मुद्दा आहे जो जे मार्ग आहे नगरपालिके जे इलेक्शन आहे ते नगरपालिके संदर्भातच तुम्ही बोला बाकी त्यांचं आवंतर बोलून तुम्हाला काय मिळणार आहे तर काय साध्य होईल असं माझा प्रश्न आहे त्यांना